नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक सोशल मीडिया पोस्ट आली आहे आणि फेसबुकवर वगैरे इतर ठिकाणी पण खूप प्लॅटफॉर्म्स आणि काही मनुवादी, ब्राह्मणवादी जे लोक आहेत ते शेअर करतायत की फतवा हरला आणि भगवा जिंकला, भारत में महाराष्ट्र में मुघल हार गए और मराठा जीत गए, अशा प्रकारच्या पोस्ट. आता आणि हे प्रोपगंडा चालतात, म्हणजे जे सामान्य सुमार बुद्धीचे जे लोक असतात यांच्यामध्ये खूप चालतं, ते खूप भारावतात. तर ही पोस्ट माझ्याकडे आली आहे आणि याच्यामध्ये सांगितलं जातं आहे की या पोस्टमध्ये धर्मविजय, भाजप वगैरे जिंकला अशा प्रकारचं. तर हा धर्माचा विजय झाला आहे का, भगव्याचा विजय झाला आणि फतवा हारला आहे का? कोण हारलं आणि कोण जिंकलं? तर त्याची लिस्ट ऐका. अस्लम शेख जिंकला, अबू आझमी जिंकला, रईस खान जिंकला, अमीन पटेल जिंकला, अब्दुल सत्तार जिंकला, हसन मुश्रीफ जिंकला, सना नवाब मलिक जिंकली. हारलं कोण नेमकं? हारलं कोण आहे? तर यांनी मराठी माणसाला हरवलं. हितेंद्र ठाकूरला हरवून भैया गँग दुबेला जिंकवलं. ऋतुजा लटकेला हरवून मुरजी पटेल या गुजरात्याला जे निवडून आणलं त्यांनी. समीर देसाईला पराभव केला आणि विद्या ठाकूर या परप्रांतीय ओरिजिनच्या व्यक्तीला निवडून आणलं. सपाच्या रईस खानला BJPने सपोर्ट केलं आणि त्याला निवडून आणलं. 30पेक्षा जास्त परप्रांतीय ओरिजिनचे आमदार भाजपने मराठी माणसाला पाडून जिंकवलेत आणि याला ते म्हणतायत की धर्मयुद्ध आहे. म्हणजे मराठी माणूस हरतोय इथला, तो हिंदू आहे का मुसलमान आहे ते सोडा, तो मुस्लिम नाहीच आहे. समजा यांचं धर्मयुद्ध मुस्लिमांच्या विरोधात आहे, बिंडोकांचा, असं जरी लक्षात गेलं तरी ते हिंदू मराठी माणसांना हरवत आहेत आणि परप्रांतीयांना ते निवडून आणतायत आणि वरून म्हणतायत की धर्मयुद्ध जिंकलं आणि भगवा जिंकला आणि फतवा हारला. म्हणजे याला समजायचं काय? आणि या अशा प्रचाराला हे सुमार बुद्धीचे अंधभक्त जे नव्याने जागृत झालेले आहेत, मोदी खाली ढपल्यानंतर सनातन हिंदुत्व बटेंगे कटेंगे नावाने जागृत झालेले आहेत, तर या लोकांना याच्यातून पण प्रेरणा मिळते, मोटिवेट होतात. तर यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. यांची जनजागृती कशी करावी हा एक फार मोठा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांपुढे आहे. आणि हे काम आपल्याला करायचं आहे की हे सुमार बुद्धीचे मेंदू गहाण टाकलेले अंधभक्त हे कसे त्यांच्या याच्यातून जाळ्यातून बाहेर येतील आणि नाही आले यांच्या आयुष्यामध्ये तर हे त्यांचा जो हा चुकीचा अजेंडा आहे, अंधश्रद्धा गैरसमज आहे, हे कसे पसरवणार नाहीत, दुसऱ्याला इन्फ्लुएन्स करणार नाहीत, पुढच्या पिढ्या बिघडवणार नाहीत, हे फार मोठं चॅलेंज आपल्यापुढे, महाराष्ट्रापुढे आणि देशापुढे आहे. याच्यावर आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल, यांना शिकवावं लागेल आणि शिकून आपल्याला आधी शिकावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि हा संघर्ष आयुष्यभर करावा लागेल. I hope it all goes well in next few decades. मला तर गंमतच वाटते सध्या आजकाल हे सगळं बघून. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.